हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 3 मार्च 2025, शालिवाहन शके 1946 संवत्सर, क्रोधी आयन उत्तर ऋतु वसंत मास फाल्गुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची चतुर्थी तिथी आहे. सायंकाळी 6:03 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:30 भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शुक्ल योग आहे. सकाळी 8:57 ब्रह्मा योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5:24 ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे वनिस्करण आहे. सकाळी 7:31 वेष्टीकरणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6:03 भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी तिथे पहाटे 5:30 वाजता अशी असेल. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मीन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:58 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:44 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पाळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सिद्ध ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शक 1946 प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शेष ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे अश्विनी नक्षत्रे शुक्ल योगे वनिस्करणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथौ वीर गोत्रोत्पम कडप्पा मोहपात दुर्तक्ष द्वारसी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा करिष्ये एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:31 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे.
त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतात. आपले जीवन आणखी सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7, 12, 15, 16, 18, 20, 24, 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 7, 9, 10, 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7, 9, 10, 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 9, 10, 15, 16, 20, 24 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 9 आणि 10. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 3, 6, 7, 12, 15 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7, 10, 15 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 6, 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण कोणत्याही देवी देवतेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर पंडिताच्या माध्यमातून यासाठी काही नियम आहेत ते आपण जाणून घ्या. आणि अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर मित्रांनो दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तरच अशी धातूची मूर्ती जागृत राहते, अन्यथा तिला खंडित म्हणून एक दिवस विसर्जन करावं लागते. आणि मंदिरामध्ये तसा प्रश्न येत नाही, कारण पंडिताच्या माध्यमातून रोजच अभिषेकयुक्त पूजा होत असते मित्रांनो, जे आपल्याकडून घरी होत नाही. म्हणून मंदिरातील मूर्ती ही नेहमी प्रसन्न वाटत असते आणि शक्यतो आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होत नाही मित्र, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, विनायकी चतुर्थी आहे. या चतुर्थी व्रताचे जर आपण गणेश भक्त आचरण करत असेल दर मासाला तर त्यांनी नक्कीच नियमात राहून या विनायकी चतुर्थीची सेवा गणेशाच्या चरणी अर्पण करावी आणि मंदिरात जाऊन अवश्य एकदा दर्शन घ्यावे मित्रांनो. चतुर्थी श्राद्ध कर्म आहे देखील. या तिथीवर जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा मंदिरात तीर्थक्षेत्रामध्ये करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, सकाळी 7:31 ते सायंकाळी 6:03 भद्रायोग आहे. या भद्रायोगाचा स्वामी राहू आहे, त्यामुळे हा एवढ्या वेळामध्ये अशुभ मानला जातो मित्रांनो. तो कुठलेही कामे होऊ देत नाही. तेव्हा महत्वाची किंवा अतिमहत्वाची जी कामे शक्यतो आज टाळा मित्र, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. अग्निपृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो.
मित्रांनो, राहू काळ जो आहे सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. त्या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे महत्वाची किंवा अतिमहत्वाची कामे या कालावधीत टाळावी मित्रांनो, ती करू नका, कारण त्यात शक्यतो आपल्याला अपयशच प्राप्त होणार आहे. राहू काळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे, हे पुन्हा एकदा लक्षात घ्या. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र कालपासून वक्री झालेला आहे. हा वक्री ग्रह आपल्याला शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ देऊ शकतो, स्थान संबंधी, दृष्टी संबंधी. आणि अस्तंगत ग्रहामध्ये 27 फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे, दुर्बल झाला, निर्बल झालेला आहे. तेव्हा तो आपल्यासाठी योग्य असे फळे देऊ इच्छित नाही मित्रांनो. तेव्हा आपण योग्य तो निर्णय घ्यावा मित्रांनो. आपल्याला याची फळे समजत नसेल वक्री ग्रहाची ना अस्तंगत ग्रहाची, जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन ती समजून घ्यावी मित्रांनो. शुभ असेल किंवा अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असेल. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र व कुटुंबासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महा.